मराठा उद्योजक लॉबी यांच्या वतीने महिला मेळावा उत्साहात संपन्न. मराठा उद्योजक लॉबी यांच्या वतीने तासगाव येथील परशुराम मंगल कार्यालयामध्ये पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महिला मेळावा उत्साहात संपन्न झाला. मराठा उद्योजक लॉबीचे मुंबई अध्यक्ष आणि सांगली जिल्हा संपर्क प्रमुख कल्पेशदादा शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हा अध्यक्ष अमोल पाटील, महिला अध्यक्ष मनीषा पाटील, सुबोध कदम, सिद्धेश्वर जाधव, डॉक्टर भारती पाटील, अर्चना कोंडेकर आदी मान्यवरांनी मेळाव्याचे आयोजन केले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक व क्रेडाई महाराष्ट्राचे सहसचिव माननीय रवींद्र खिलारे पवार, प्रसिद्ध व्यवसाय मार्गदर्शक डॉक्टर कैलास पाटील, महिला उद्योजिका काव्यश्रीताई नलवडे आदी मान्यवर उपस्थित होते. मेळाव्यामध्ये महिला व्यावसायिकांनी आपण तयार केलेल्या विविध पदार्थांचे स्टॉल लावले होते. प्रत्येक स्टॉलवर खरेदी विक्री चांगल्या प्रकारे झाली. सदर मेळाव्यासाठी तासगाव व आजूबाजूच्या परिसरातील जवळजवळ अडीचशे महिला उपस्थित होत्या. उपस्थित महिला उद्योजकांना प्रमुख पाहुण्यांच्याकडून व्यवसाय कसा वाढवावा व व्यवसायात येणाऱ्या अडचणींवर कशी मात करावी याविषयी मार्गदर्शन करण्यात आले.
सांगण्याचं तात्पर्य काय, उद्योग व्यवसायामध्ये समोरचा कुठं चुकलाय, समोरच्याचं काय काय चाललंय, आपण रस्त्याने घरी निघालो किती आपण आपल्या डोळे उघडे असतात. हा उद्योग आहे, हे बाबा हे जर चप्पलचं दुकान आहे, हे बाबा पेट्रोल पंप आहे, हा एक उद्योग आहे, पंक्चरचं दुकानाचं दुकान आहे, हे एक उद्योग आहे. असं आपल्या आपल्याला जिज्ञासा निर्माण झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण थोडंसं लेट झालो आहोत, ठीक आहे, पण आपली येणारी पिढी, आपली मुलं यांच्यामध्ये आपल्याला एक उद्योजकीय माइंडसेट, उद्योजकीय मानसिकता कवळ्या वयामध्येच घुसवता येईल का? आपण काय म्हणतो की थोडंसं मुलं अजून लहान आहेत, आता काय त्यांचं ते वय नाही, पण शिकण्याचे दोन प्रकार आहेत. त्यातला पहिला प्रकार आहे अध्ययन, मात्र दुसरा प्रकार आहे व्यासंग. एक्सपोजर हे लय महत्वाचं आहे. त्यामुळं माझे सर्व
व्यवसायाची माहिती मला वाटतं आपल्या एकमेका महिला सदस्याला आपण इथं शेअर करायची आहे. थोडासा मला वाटतं आयोजकांशी मी ज्यावेळी बोलत होतो तर आयोजकांनी या पद्धतीने सांगितले की आम्ही इंटरॅक्शन टाईप म्हणजे ठेवणार आहे. जे काय उद्योजक आलेले आहेत तर त्यामध्ये ज्यांचा उद्योग चांगल्या प्रकारे चालू आहे अशा महिला आपल्या इथं आहेत की ज्या महिलांनी आज गेल्या सोळा सतरा वर्षात त्यांचा देखील असाच पहिला सुरुवात होती, कसा उद्योग करायचा, काय करायचा, पण आज ते यशस्वी झालेले आहेत आणि त्या महिला उद्योजकांशी डायरेक्ट तुम्हाला बोलायला मिळणार आहे. त्याचबरोबर आज तालुका तासगाव, पलूस, जतमधून आले असतील, इतर सर्व तालुक्याच्या ठिकाणी आलेल्या सर्व महिला उद्योजकांनी एकमेकांना आपला व्यवसाय शेअर करायचा आहे किंवा आपलं म्हणणं त्यांच्यासमोर मांडायचं की काय पद्धतीनं तुम्ही व्यवसाय चालू केला, तुमच्या कुठल्या अडचणी आल्या, काय पद्धतीनं तुम्ही या स्टेजपर्यंत आलेला आहात. तर याच्यातून मला वाटतं एक कनेक्ट तुमचा ज्यावेळी तयार होईल आणि त्या माध्यमातून एकमेकींचा व्यवसाय ज्यावेळी शेअर होईल त्यावेळी मला वाटतं इथंच कुठंतरी थोडं मार्केटिंग मार्केटिंगला सुरुवात होईल असं मला वाटतंय. व्यवसाय देखील पुढे कॅरी फॉरवर्ड करायला काय हरकत नाही आहे. जुना सेट झालेला व्यवसाय आपला असेल तो व्यवसाय देखील त्याच्यामध्ये हातभार लावून त्याच्यामध्ये आपण चांगलं आपलं कौशल्य दाखवून, नाविन्यपूर्ण दाखवून आणि त्याच्यामध्ये आज बराचसा विषय सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध झालेला आहे. बरंचसं ज्ञान चांगल्यापैकी ऑथेंटिक ज्ञान त्यातलं घेतलं तर मला वाटतंय जो काय आपला पिढीजात असेल, जो काय आपला व्यवसाय असेल तर तो व्यवसाय आपण पुढे घेऊन जाऊ शकता. प्रत्येकालाच ही पार्श्वभूमी लाभलेली नाही आहे की प्रत्येकाच्याच घरी प्रत्येकाच्या सासरवडीला एखादा चांगला मोठा व्यवसाय सुरू आहे आणि मग तुम्ही तिथं सून म्हणून गेलेला आहे, असं प्रत्येकाच्या नशिबी नाही आहे. तर त्यावेळी तुम्हाला स्वतःला त्याच्यामध्ये काय पद्धतीनं घेतलं पाहिजे, काय पद्धतीनं पुढे गेलं पाहिजे, तुम्हाला ठरवलं पाहिजे, तुम्हाला आत्मविश्वासानं पुढे गेलं पाहिजे. आणि मग तुमच्या मिस्टरांचा विचार घ्या, तुमच्या घरातल्या लोकांचा विचार घ्या की मी शिकलेले आहे, चांगल्यापैकी शिकलेले आहे. पाटील डॉक्टर म्हणाले की शिक्षण फार महत्त्वाचं नाही आहे, पण मी म्हणतो एक कमालीचं थोडंसं किमान शिक्षण तरी काहीतरी गोष्टी समजायसाठी पाहिजे आपल्याला, आणि नक्कीच त्याच्या माध्यमातून एक व्यवसाय करत असताना आपला आत्मविश्वास वाढतो.
एखादी ताई खूप स्मार्ट भेटली या ताईसारखी आमच्या. ती म्हणाली की भाई हा हे प्रोडक्ट मला एक्सपोर्ट करायचं, अपॉर्च्युनिटी आहे. किती जणांसाठी? दोन जणांसाठी. कोण? जी माझी ताई ते प्रोडक्ट एक्सपोर्ट करणार आहे ती, आणि ज्या ताईनी पहिला इथे विचार केला की मी चिचुके विकल. चिचुके का म्हटलं? कारण की चिचुके हा खूप असा फालतू शब्द गणला जातो आपल्याकडे. काय ती काय चिचुके विकणार आहे काय? अरे करोडोची मालमत्ता आहे. तुम्हाला कदाचित खूप कमी लोकांना माहिती असेल की कितीतरी बचत गट करोडोचा व्यवसाय करतात चिचुके विकून. सगळे हो म्हणतात पण विकत कोण नाही, म्हणजे माहिती सगळे पण विकायचं नाही का?
बसलं होतं माहीत नाही. नोकरी केलं की मी जे काम करते त्यातले पैसे तो घेतो आणि राहिलेले तो म्हणजे पगार मला देणार, हे त्यावेळी बसलेला होता माझ्या डोक्यात की नोकरी करणार नाही हे ठाम होतं. माझा पहिला व्यवसाय सुरू झाला तो एल I C agent म्हणून. सेकंड इयरला होते, घरची परिस्थिती, वडिलांच्या आजारपणामुळं आईच्या एकटीच्या पगारावर सगळं होतं. घरात माझ्या पाठीमागे दोन भावंड, त्यांचं शिक्षण, माझं शिक्षण, पुन्हा आम्ही सगळेजण सांगलीला राहायला आलो. सांगलीच्या वातावरणात तिथलं राहणार, ह्या राहण खर्च, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता सेकंड इयरला असतानाच मी माझ्या व्यवसायाची सुरुवात केली. सगळ्यात लहान विमा एजंट म्हणून तेव्हा माझा तिथं सन्मान झाला. तिथनं काम करायला सुरुवात झाली. ग्रॅज्युएशन झालं. साहजिक आहे, मुलगी ग्रॅज्युएट झाली म्हटल्यावर पुन्हा लग्न, लग्नाचा विषय आला. तेव्हा एन एस एसमध्ये मी काम करत होते. एन एस एसमध्ये काम करत असताना माझ्या डोक्यात एक खूळ बसलं होतं. हुंडा बंद, हुंडा त्यावेळी खूप सुरू होतं आणि हुंडाबळी खूप व्हायच्या. जो हुंडा घेणार नाही मी त्याच्याशी लग्न करेन, हे अगदी ठामच होतं. तो लग्न माझा कसा असावा, काय असावं, त्याच्याकडे बंगला गाडी असावं किंवा काय त्याचं शिक्षण एवढं, असं काहीही स्वप्न नव्हतं. फक्त एकच होतं की तो हुंडा घेणार नाही ना, मग मी लग्न करेन. झालं, समोर स्थळ आलं, छान आलं, इंजिनियर होते, लग्न झालं, हुंडा नाही घेतला याचा आनंद होता. संसार सुरू झाला. एकोणनव्वदला माझं लग्न झालं. पण मूळचा स्वभाव स्वस्थ बसण्याचा नाही, त्यामुळे मी स्वस्थ बसतच नव्हते. काही ना काही, काही ना काही. मग ते स्टेशनरी दुकानात जायचं, तो बुवा त्याला जे सामान देतात, शोच्या वस्तू करून द्यायचे, ते मी तिथनं सामान आणायचं, घरी बनवायचं. अगदी मी तुमच्यासारखं सगळं काम केलेलं आहे. पुढच्या ह्याच्यामध्ये तुम्ही समजून जाल की कुठलीही गोष्ट राहिलेली नाही. मग पुन्हा ते सो शोच्या वस्तू करून विकणे हे सुरू झालं, कारण एल I C हे सु-, संपून गेलं माझं मधल्या कालावधीमध्ये. शोच्या वस्तू विकणं सुरू झालं. त्या करत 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 माझं, अ, पहिलं बाळ झालं मला. पहिलं बाळ म्हणजे माझी मुलगी पूजा हिचं नाव. पूजा बा-, झाली, पाच महिन्याची होती, पाच महिन्याची होती. सप्टेंबरमधला जन्म. डिसेंबर जानेवारीमध्ये माझ्या आणखी दोन मैत्रिणींना घेऊन मी त्रिवेणी गृह उद्योग ह्या नावानं पापड उद्योग सुरू केला. त्यावेळी सहकार बाजार, बाजार ही संकल्पना रूढ होत होती. नवीन नवीन बाजार सुरू होत होते. आज खूप बाजार आहे. त्यावेळी शेत कोल्हापूरचा शेतकरी बाजार, सांगलीमधला तरुण भारत बाजार, हे खूप मोठे बाजार होते. त्या बाजारामध्ये जाऊन मी माझं सामान विकेल. आणि काय सुरू केलं, तिघींनी शंभर शंभर रुपये घातले पहिल्यांदा आणि काय तयार केलं, मिरचीचं लोणचं, ऐनमुळ्याचं लोणचं, चटणी, असे सगळे पदार्थ तयार केले. असेच तुमच्यासारखा स्टॉल मांडला. आणि आज मला खरंच खूप आनंद होतो, मी पुन्हा बॅक गेले हे सगळं बघून.